नमस्कार. माणिकपूर पोलीस ठाण्याची मोठी कारवाई. माणिकपूर पोलीस ठाण्याने आज एका बाईकच्या शोधामध्ये वसई तालुक्यातील इतर पोलीस स्टेशनहून झालेल्या बाईक देखील शोधून काढलेल्या आहेत आणि तब्बल 8 गाड्या आज माणिकपूर पोलीस स्टेशन समोर उभ्या आहेत. घटना अशी आहे, वसई पूर्व भागातील आदित्य हॉटेल समोरील एका मोकळ्या जागेत एका व्यक्तीने आपली बाईक पार्क करून तो बाहेर गेलेला, परंतु संध्याकाळी तो आल्यावरती त्याची गाडी चोरीला गेलेली. त्यानंतर 15 दिवसापूर्वी माणिकपूर पोलीस स्टेशनला त्या व्यक्तीने कंप्लेंट केलेली. कंप्लेंट केल्यानंतर वरिष्ठांनी चोरी केलेल्या माणसाला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरुवात केली. त्यानंतर माणिकपूर पोलीस क्राईम युनिटच्या सर्व पथकांनी जवळपास 500 ते 600 असे सीसीटीव्ही कॅमेरे खंगाळल्यानंतर त्यांना लिंक लागली की हा व्यक्ती वसईचा नसून हा कुठचा बाहेरचा व्यक्ती आहे. त्यानंतर त्यांनी दुसरे देखील सीसीटीव्ही बघून आरोपी हा पुण्याला गेल्याचं त्यांना निष्पन्न झालं. त्यानंतर आरोपी हा पुण्याहून आता पकडून आणलेला आहे आणि त्यांनी 8 गाड्या चोरल्याची कबुली देखील दिलेली आहे. आता ह्या सर्व बाबीबाबत ACP साहेब काय सविस्तर सांगत आहेत ते आपण ऐकूया. सर, काय सांगाल, आज प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे?
14 नोव्हेंबरला माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीला गेली होती. त्या ज्या ठिकाणाहून चोरीला गेली त्या ठिकाणी माणिकपूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे सनील पाटील आणि त्यांची टीम यांना फुटेजमधून काही संशयित आरोपीचं माहिती मिळाली. त्या आधारे त्यांनी मुरबाड, जिल्हा ठाणे, तसेच मुंबईमधील दादर या परिसरामधील एकूण 600 CCTV तपासल्यानंतर आणि घटनास्थळ आणि परिसरातील काही तांत्रिक विश्लेषणातून त्यांना एक संशयित आरोपी, एका आरोपीबद्दल संशय निर्माण झाल्यामुळे त्यांनी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील उमरज या गावी जाऊन सुनील गायकवाड या संशयिताला ताब्यात घेतला. त्याच्याकडे सखोल तपास केल्यानंतर त्याने मीरा भाईंदर vasaivirar police आयुक्तालय हद्दीतून एकूण 8 मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले आणि त्या सर्व मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण 8 मोटरसायकलपैकी 2 मोटरसायकल या माणिकपूर पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरलेल्या आहेत, 2 नालासोपारा पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेल्या आहेत, 2 विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे, 1 बोळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे आणि एका मोटरसायकलच्या अजून तपास चालू आहे. असे एकूण 8 मोटरसायकल, एकूण किंमत 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये परिमंडळ 2च्या उपायुक्त मॅडम तसेच माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिलाल जाधव साहेब, माणिकपूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे सनील पाटील व त्यांचे पथक यांच्या अथक प्रयत्नातून या टीमला अशा प्रकारच्या मोटरसायकल हस्तगत करता आलेल्या आहेत. अधिक तपास अजून चालू आहे. अजूनही काही मोटरसायकल हस्तगत होण्याची किंवा इतर चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करीत आहोत.
सर, आरोपी एकच होता की अजून कोण त्याचे साथीदार होते?
सध्याच्या तपासापर्यंत एकच आरोपी निष्पन्न झालेला आहे. आता आरोपी पोलीस कस्टडीत आहे. अधिक तपासामध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्याबाबत अधिक तपास करण्यात येईल.
आरोपी गुन्हेगार पहिला नोंद आहे की?
त्याच्यावर हा पहिलाच गुन्हा आहे. कदाचित तो रेकॉर्डवर आलेला नसेल, तो आमच्या तपास पथकाच्या प्रयत्नामुळे तो रेकॉर्डवर आलेला आहे. 29 तारखेला अटक केलेला आहे आपण. तो तसा मूळचा शेतीच करतो, परंतु त्याला याच्यात कोणीतरी साथीदार असण्याची शक्यता आहे. आपण त्या दृष्टीने तपास करतोय. तपासामध्ये जे निष्पन्न होईल त्याप्रमाणे आपण पुढील कार्यवाही करत आहोत.
तर आपण बघितलं, आरोपी हा एकटाच होता आणि एकट्या आरोपीने देखील या 8 गाड्या चोरी करून, तो देखील शेतकरी कुटुंबातला शेती करणारा व्यक्ती, ह्याच्यावर पूर्वी छोटे मोठे काही गुन्हे असतील, परंतु गाडी चोरी करण्याची त्यांची ही कला आणि ह्या चोरीवरून आता इतर देखील ठिकाणच्या गाड्या चोरल्या असतील असा पोलिसांना संशय आहे आणि त्यांच्याकडून अजून चौकशी देखील चालू आहे. तरी आपण आपली गाडी पार्क करतो ही योग्य ठिकाणी करतो आहात का आणि त्या ठिकाणी सीसीटीव्ही आहे का ह्याची तुम्ही थोडी खातरजमा करा, नाहीतर तुम्हाला देखील पोलीस स्टेशनला हेलझाऱ्या घालाव्या लागतील. Vasai Live News साठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.